अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खरोखर ज्ञानी भक्तांनी भगवान श्रीकृष्णांनी जसं अर्जुनाला बोध करून सांगितलं की ज्ञानी भक्त भगवंताला आवडतो आणि त्या ज्ञानी भक्ताचे लक्षणं काय आहे ती ही गीतेत सुद्धा भगवंतांनी सांगितलेलं आहे ती प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी. तीच आज्ञा आज मराठीत आपण गुरु म्हणजे जसं परमेश्वराचं म्हणजे श्रीकृष्णाचं आणि अर्जुनाचं होतं तसंच आज तुम्हाला सगळ्याला अर्जुन भगवंतांनी समजलंय आणि स्वतः भगवंत आज आज्ञा देते ते आपण कुठं कशा पद्धतीत आपण आचरण केलं पाहिजे, काय आपण मिळवलं पाहिजे हे स्वतः भगवंतांनी सांगितलं. ज्ञान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्ञान घेऊन आपण कुणावर निश्चय ठेवायचा हे सुद्धा भगवंतांनी सांगितलंय. आज्ञा ह्याचं आचरण जरा व्यवस्थित करा, हजार वेळा ह्या आज्ञेचा पण अभ्यास करा. गुरु आज्ञेमध्ये आज्ञा आहे का, श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा, गुरुवार दिनांक तीन पाच दोन हजार अठरा, वेळ सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटे. या युगामध्ये, या युग का म्हणले महाराजांनी की कलियुग आहे, लक्षात घ्या. या युगामध्ये म्हणायचा उद्देश असतो की हे कलियुग आहे, त्यामध्ये माणसं भटकणार आहेत. त्यासाठी भगवंतांनी या युगामध्ये जो भक्त गुरुस्मरण व गुरुभक्तीमध्ये निश्चयता निश्चयता ठेवून वाटचाल करतो व बुद्धी व मन गुरुभक्तीमध्ये लीन करण्याचा सतत प्रयत्न सतत ठेवण्याचा प्रयत्न करतो, जो गुरुचरणास लीन होण्याचा मनामध्ये निश्चय ठेवतो असा भक्त येणाऱ्या प्रत्येक असंख्य संकटावर मात करण्याची क्षमता ठेवतो व त्याच्या मस्तकी गुरूंचा सत आशीर्वाद असतो. जो गुरुभक्तीमध्ये सुख व दुःखास समान लेखतो असा भक्त मन व बुद्धी स्थिर ठेवतो. हीच गीतेमध्ये आपण बघू शकता, असा समान ठेवा, सुख असलं तरी बी सु ठीक, दुःख असलं तरी बी ठीक, त्यावेळी ही संयमता आपल्यात येत असते. जो भक्तीमध्ये योग्याप्रमाणे वाटचाल करतो, जो भक्त या युगामध्ये जीवनात गुरुचरणाशी निश्चयता ठेवतो व गुरुभक्तीमध्ये लीन राहतो व जीवनामध्ये गुरुचरणास उच्च लेखतो अशा भक्तावर Gurukrupa प्रबळ राहते. दुनिया सगळे सोडायची, फक्त माझं गुरु आणि गुरूंचं चरण ह्याच्यावर जर निश्चय ठेवला हे विश्वाचं मालक आपण महाराजांच्या कृपेने आपण होऊ शकतो. या गोष्टी बी ठेवा. गुरुचरणावर अत्यंत मोठा विश्वास आहे. सगळं शून्य आहे, फक्त गुरु आणि गुरूंचं चरण हीच ह्या जगात आणि विश्वात श्रेष्ठ आहे. ह्या गोष्टी स्वतः भगवंतांनी सांगितल्या त्या, आणि ह्याचा आपण जीवनात सगळ्यांनी अभ्यास करा. गुरुवर विश्वास आपल्या दत्तगुरुवर ठेवायचा आहे.
व जीवनामध्ये गुरुचरणास उच्च लेखतो, अशा भक्तावर Gurukrupa प्रबळ राहते. त्याच्या जीवनातील प्रत्येक संकटाचा नाश गुरुकृपेने होतो. ज्याप्रमाणे असत्याचा नाश सत्याने होतो, अंधकाराचा नाश प्रकाशाने होतो, दुराचारी बुद्धीचा सतबुद्धीने होतो, त्याचप्रमाणे गुरुभक्तीने सर्व संचिताचा व पापाचा नाश होतो. बघा, फक्त गुरुचरणावर जर विश्वास ठेवला, संचित पापाचा सुद्धा नाश होतो. व भक्तीमध्ये प्रबळता व निश्चयता महत्वाची आहे. प्रबळता आणि निश्चयता महत्वाची आहे. ज्याप्रमाणे लहान मूल एखादी वस्तू मिळवण्यासाठी हट्ट करतो व ती वस्तू मिळाल्यानंतर शांत बसते, त्या हट्टामध्ये एवढी तीव्रता असते की ती वस्तू प्राप्त करते. त्याप्रमाणे भक्ताने गुरुभक्तीचा हट्ट मनामध्ये धरल्यास त्यास गुरुप्राप्ती निश्चय आहे. लहान मूल जसं हट्टीपणा करून मिळवतोय, तसं सुद्धा आपण भगवंतावर निश्चय विश्वास ठेवला तर आपल्या जीवनात कुठलीही कमतरता येत नाही. कुठलाही हट्ट असेल तर आई वडील पुरवू शकते, मग भगवंतांना काय अवघड आहे का? पण त्या पद्धतीत त्यांना अत्यंत लीनतेनं आणि आनंदी भावानं शरण केलं पाहिजे. सगळं सगळ्या गोष्टीला त्यागून जरासं आपण जरा अध्यात्मात भगवंतावर गुरुचरणावर जर निश्चय ठेवला तर हट्टी मुलासारखा आपण परमेश्वराखंड घेऊ शकतो. आज मोराळ क्षेत्रात बघताय अनेक गोष्टी आपल्याला मागितलेल्या द्या आणि कुठली भगवंतांनी दिली नाही असं नाही. आता आम्हालाच वाटतं की आपण मागायचं काय देवाला, अशा गोष्टी आहेत त्या परमेश्वर सगळं पुरवणार आहेत माऊली. ह्याचा विचार करून आपण निश्चय भगवंताच्या गुरुचरणावर आणि भगवंतावर ठेवून आपल्या जीवनाचं कल्याण करा. संचिताचा आणि असंख्य संकटाचा नाश करायचं वचन भगवंतांनी दिलंय, त्यामुळं फक्त गुरुचरण आणि गुरुवर विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. असंख्य संकटातनं काढायचं वचनच दिलंय, त्यामुळं आपण ह्याचा बोध घेऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.